श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दहा जून, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वटसावित्री पौर्णिमा. उद्या आपल्याला अतिशय प्रभावी असा हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे जेणेकरून करोडपती होण्याची आपली इच्छा पूर्ण होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल, आपल्या घराची, पतीची, मुलांची जोरदार प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची आपल्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते, पण ज्येष्ठ महिन्यातील ही पौर्णिमा तिथी वटसावित्री पौर्णिमा या नावाने ओळखले जाते. याच दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण हे यमाकडनं परत आणले होते. हा तीन दिवसाचा एकूण उपवास केला जातो, पण तीन दिवस उपवास करणं शक्य नसतं, त्यामुळे फक्त पौर्णिमेच्या दिवशी हा उपवास केला जातो. काही ठिकाणी हा उपवास जोपर्यंत आपण वडाच्या झाडाची पूजा करत नाही तोपर्यंत केला जातो, काही ठिकाणी रात्रीपर्यंत केला जातो आणि काही भागांमध्ये दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हा उपवास केला जातो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने हा उपवास करत असाल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. वडाच्या झाडाची पूजा करत असताना महिलांनी सोळा शृंगार करावेत. त्यामध्ये तुम्ही बांगड्या, गजरा असेल, आपला मेकअप, शृंगाराचं साहित्य असेल, ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये येत असतात. साडी नेसत असताना महिलांनी या दिवशी हिरव्या रंगाची, लाल रंगाची किंवा पिवळ्या रंगाची साडी नक्की परिधान करावी. गुलाबी रंगाची साडीसुद्धा तुम्ही परिधान करू शकता. नवविवाहित स्त्री असेल तर त्यांनी आपल्या लग्नातील जो शालू असतो, घागरा असतो, तर ते जरी त्यांनी परिधान केले तरीही चालेल. त्यानंतर बांगड्या घालत असताना महिलांनी पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या परिधान कराव्यात. बांगड्या या काचेच्याच असाव्यात, मेटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या या दिवशी चुकूनही आपल्या हातामध्ये घालू नये. तुम्ही सोन्याच्या बांगड्या घातल्या तरीही चालतील, चांदीच्या असल्या तरीही चालतील, पण फक्त मेटलच्या आणि प्लास्टिकच्या बांगड्या आपल्या हातामध्ये नसाव्यात. त्याचबरोबर या दिवशी साडी घालत असताना चुकूनही या तीन रंगाच्या साड्या तुम्हाला परिधान करायच्या नाही. त्यामध्ये तुम्ही काळ्या रंगाची, निळ्या रंगाची आणि पांढऱ्या रंगाची जी साडी आहे तर या दिवशी चुकूनही परिधान करू नका, कारण ह्या तीन रंगांना आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ रंग मानले जात नाही.
वडाच्या झाडाची पूजा करत असताना वडाच्या फांदीची चुकूनही पूजा करू नये. म्हणजे तुम्ही फांदी तोडून आणणार आणि त्याची पूजा करणार, अशा फांदीची तुम्ही चुकूनही पूजा करू नका, कारण त्याचे मग कोणतेही फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत नसतात. त्यामुळे तुम्ही ज्या जर तुमच्या आजूबाजूला कुठे वडाचं झाड नसेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे नर्सरी असेल, नर्सरीमधनं एखादं छोटंसं झाड तुम्ही विकत आणायचं आहे, त्याची पूजा करायची आहे आणि नंतर ते एखाद्या मंदिराच्या ठिकाणी तुम्ही लावून दिलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने ह्या सर्व चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी टाळायच्या आहेत आणि या नियमांचं पालन देखील करायचं आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे पती पत्नीने आवर्जून करावं. पौर्णिमा तिथी ही धनाची देवी लक्ष्मीच्या संबंधित असते आणि त्यामुळेच भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे प्रभावी असे उपाय करण्याची खूप गरज असते. त्यातलाच असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. उद्या आहे मंगळवार आणि वटसावित्री पौर्णिमा, तर उद्या आपल्याला देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, तर आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही आपल्या कष्टाचं मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नसेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये तो खर्च होऊन जात असेल, देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न नसेल, घरामध्ये एकोपा नसेल, पती पत्नीमध्ये, नवरा बायको, मुलांमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, छोट्या छोट्या कारणांवरून भांडण होत असेल, अनेक प्रकारच्या समस्या, दुःख हे नेहमीच तुमच्या घरामध्ये येत असेल, घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती तुम्हाला जाणवत असेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती ही थांबलेली असेल, प्रगती होत नसेल, अशा ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत, तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो नेहमी खर्च होऊन जात असेल, तर त्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे प्रभावी उपाय सांगितलेले असतात ते आपल्याला करायचे असतात. हे उपाय जर तुम्ही केले तर त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होत असतो. उंबरठा हा आपल्या घ घराचा मेरुमणी मानला जातो, म्हणजेच केंद्रबिंदू मानला जातो आणि उंबरठ्यामधनंच चांगल्या वाईट ज्या काही शक्ती आहेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह ऊर्जा या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे आपला उंबरठा स्वच्छ असणं, सुशोभित ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळेच आपल्याला हे जे उपाय असतात तर ते पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचे असतात. विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे, दिवसभरामध्ये सात वेळेस देवी लक्ष्मी या आपल्या दरवाजामध्ये येत असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी तर त्या येतातच. त्यामुळे देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपला मुख्य दरवाजा ही सुशोभित असणं, स्वच्छ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती या दिवशी व्यवस्थितपणे जो मुख्य दरवाजा असतो तर त्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे.
या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. हा उपाय घरातील कर्त्या स्त्रीने करायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. कर्ती स्त्री ही घराची लक्ष्मी असते, त्यामुळे तिने हा उपाय आवर्जून करावा. यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे, रोजची आपली देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि सकाळी दहा वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. हे पाणी आपल्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. यामुळे रात्रभर जी निगेटिव्ह एनर्जी आपल्या घराच्या बाहेर थांबलेली असते तर ती सर्व नष्ट होऊन जात असते. त्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडीशी चंदन पावडर असेल तर ती देखील टाकायची आहे आणि उंबरठा आपला सारवून याने घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर त्याला करायला सुरुवात करायची आहे. हळदीचं लेपन दिल्यामुळे वाईट शक्ती आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. तर आता या उपायासाठी तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा तुपाचाच असावा. दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायची आहे, एक वेलची टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचे आठ टिंब हे तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला द्यायचे आहे. तुम्ही वरच्या साईडला द्या, खालच्या साईडला द्या, कुठेही दिले तरीही चालतील. आठ टिंब तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्या मुख्य दरवाजावरती द्यायचे आहे, म्हणजेच उंबरठ्यावरती द्यायचे आहे. त्यानंतर त्या अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. कंद लाल फूल व्हायचं आहे. धनलक्ष्मी नमो नमः, धान्यलक्ष्मी नमो नमः, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वैभवलक्ष्मी अशाच ज्या अष्टलक्ष्मी आहेत त्या अष्टलक्ष्मीची नावं तुम्हाला घ्यायची आहे आणि प्रत्येकाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे. जे दिवा आपण घेतलेला आहे तो दिवा तुम्हाला त्या देवींना ओवाळायचा आहे त्याच दिव्याच्या साहाय्याने आणि तोच दिवा तिथे घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. उजव्या किंवा डाव्या साईडला कुठेही ठेवू शकता, काहीच अडचण नाही. दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. त्या देवींना नमस्कार करायचा आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील सर्व जे काही दुःख दारिद्र्य दोष अडचणी असेल ते संपू दे, तुझी कृपा होऊ दे. त्यानंतर दिवा थंड झाला की दिव्यातले साहित्य हे निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. हा उपाय करून बघा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.